हुपरी नगर परिषद घनकचरा ठेक्यासंदर्भात शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. हुपरी नगर परिषदेने 2024-25 या सालाकरिता हुपरीतील कचरा गोळा करण्यासाठीचा ठेका Shri Swami Samarth hospitality and security या कंपनीस देण्यात आला आहे. पण वर्क ऑर्डरप्रमाणे संबंधित कंपनीकडून स्वच्छतेचे नियम पाळले जात नसल्याबाबत नागरिकांच्या तक्रारी नगर परिषदेकडे प्राप्त झाल्या आहेत. संबंधित ठेकेदारांचा ठेका रद्द करणे, बिल अदा न करणे व 1 लाखाची लाच दिल्याप्रकरणी संबंधितांवर फौजदारी गुन्हे नोंद करणे या संदर्भात माननीय मुख्याधिकारी यांना निवेदन तसेच लेखी तक्रारी देऊन सुद्धा त्यांनी याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. याचा निषेध म्हणून 5 मे पासून नगर परिषदेच्या समोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा हुपरी शहरवासियांच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिला. प्रशासनाने याबाबत कारवाई न केल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल, असा इशाराही जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिला. यावेळी शिवसेना हुपरी शहर प्रमुख विनायक विभुते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, माननीय शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, माननीय ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, महिला आघाडी शहर प्रमुख मीनाताई जाधव, राजेंद्र उगळे, संजय लोहार, विशाल पाटील, पन्हाळा तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील उपस्थित होते. Kumbhshilp news Kolhapur जिल्हा प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, हुपरी.